संघर्ष हा प्रत्येकाच्याच आयुष्याच्या पाचवीला पुजलेला असतो. या संघर्षातून कुणीही सुटलेलं नाही. हा संघर्ष प्रत्येकाच्याच वाटेला येत असतो आणि याच संघर्षावर मात करत अनेक जण त्यांचं नवीन स्थान निर्माण करतात. असंच संघर्षावर मात करत मराठीतील एक कलाकार जोडीने मनोरंजन विश्वात आपले स्थान निर्माण केलं आहे आणि ही कलाकार जोडी म्हणजे अभिनेता prasad oak व पत्नी manjiri oak यांनी त्यांच्या मेहनतीच्या जोरावर मोठं यश मिळवलंय. त्या दोघांनी मिळून शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. प्रसाद ओकला आत्तापर्यंत मिळालेल्या त्याच्या यशात मंजिरीचाही मोठा वाटा आहे. प्रसादच्या पहिल्या प्रोजेक्टपासूनच मंजिरीने प्रसादला मदत केली आहे. पण त्याआधी मंजिरी ही जवळपास 23 वर्ष गृहिणी म्हणून घर सांभाळत होती. त्या काळी मंजिरी मार्केटिंग क्षेत्रात काम करत असे आणि त्यावेळी तिला एक भयानक प्रसंगाला सामोरे जावे लागले. हा अनुभव स्वतः मंजिरीने चाहत्यांबरोबर शेअर केला आहे. एका मुलाखतीत मंजिरीने ती 9 महिन्यांची गरोदर असताना चालत्या ट्रेनमधून पडली असल्याच्या प्रसंगाबद्दल सांगितलं. मंजिरीने असोवा या यूट्यूब वाहिनीला मुलाखत दिली होती. या मुलाखतीत तिने असं म्हटलं होतं की गृहिणी बनणं हा एक मोठा टास्क असतो. मी 23 वर्ष पूर्णपणे गृहिणी होते. 2 वर्षानंतर माझ्या मोठ्या मुलाचा जन्म होणार होता. तेव्हा मी 9 महिन्यांची गरोदर होते. मी माझ्या कामावरून निघाले आणि मला विरार फास्ट ट्रेनमधून एकदम ढकलून दिलं गेलं. त्यावेळी माझा मोठा मुलगा पोटात होता आणि त्यावेळी माझे 9 महिने पूर्ण झाले होते. त्यामुळे माझी कधीही डिलिव्हरी होणार होती. यापुढे तिनं असं म्हटलं आहे की त्यावेळी मी फास्ट ट्रेनमधून प्लॅटफॉर्मवर पडले, पण सुदैवाने मी माझ्या पोटावर नाही पडले. मार्केटिंगच्या कामानिमित्त मी त्याआधी 2 वर्ष प्रवास करतच होते, त्यामुळे प्रवासाचा मला काही प्रॉब्लेम नव्हता. पण त्या एका घटनेमुळे मी खूप घाबरली. त्याच संध्याकाळी हे जेव्हा प्रसादला सांगितलं तेव्हा तो म्हणाला, हे सगळं बस झालं, आता तू घरी राहा. आणि तोपर्यंत दूरदर्शन सुरू झालं होतं, इतर चॅनल नव्हते. पण दूरदर्शनवर बंदिनी, दामिनी या मालिका सुरू झाल्या होत्या. त्यामुळे आमचं भागेल किंवा घराचे भाडे दिले जाईल इतके पैसे घरी येत होते. म्हणून मग ती नोकरी सोडली आणि तेव्हापासून हिरकणीचं शूटिंग सुरू होईपर्यंत मी पूर्णपणे गृहिणी म्हणून घर सांभाळलं आणि मग हिरकणीसाठी प्रसाद बरोबर पुन्हा काम करायला सुरुवात केली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.